मानवाच्या महत्वाच्या मूलभूत सुविधांपैकी आरोग्य ही एक महत्वाची बाब आहे महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवेमध्ये अमूलाग्र बदल होतोय कोल्हापूर जिल्ह्याबरोबरच शिरो तालुक्यात ही आरोग्यसेवा उत्तमपणे चालू आहे सर्वसामान्य लोकांना आरोग्य सेवा देण्याचं कार्य अविरतपणे चालू आहे त्यापैकीच हेरवाड उपकेंद्र हे आरोग्य सेवेमध्ये अतिशय कौतुकास्पद कार्य करीत असल्याचा सार्थ अभिमान असल्याचं प्रतिपादन सरपंच सौ रेखा जाधव यांनी केलं जन आरोग्य समितीच्या सभेमध्ये महिला प्रसूती सेवेचे महिन्यात चार प्रसूती करून उत्तम सेवा आणि इतर रुग्णसेवेचं कार्य केले त्याबद्दल अभिनंदन करण्यात आलं पुढील काळातही आरोग्य स्टाफकडून रुग्णांना चांगल्या पद्धतीची सेवा मिळेल अशी आशय व्यक्त करण्यात आली आहे गट विकास अधिकारी नारायण घोलप तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपकेंद्राच्या सुपरवायझर सर्व आशाताई यांचं देखील कार्य उल्लेखनीय आहे त्यांचे अभिनंदन करण्यात आलं समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर वंदना गिरमल आरोग्य सेविका श्रीमती मनीषा पंढरपुरे सारिका टेळे शिंदे सिस्टर या सर्वांचं अभिनंदन करण्यात आलं उल्लेखनीय आरोग्य सेवेमध्ये हेरवाड ग्रामपंचायत व समस्त हेरवाडकरांच्या वतीनं ग्रामसभेत ही अभिनंदनाचा ठराव करण्यात आला यावेळी अब्दुल्हाट प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी श्रीत कदम आरोग्य सहाय्यक सुभाष यादव अनिल गवळी उपसरपंच भरत पवार ग्रामसेविका पल्लवी कोळेकर सर्व ग्रामपंचायत सदस्य जन आरोग्य समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते मराठी एस न्यूज साठी दत्तवाडहून जहांगीर रणमली